Preview, preview.
Mumbai Goa राष्ट्रीय महामार्गावरील नागोठणे पेट्रोल पंपासमोरील सर्व्हिस रस्ता खचला. अपघात झाल्यास जबाबदार कोण? वाहन चालकांचा सवाल. नागोठणे, रोशन पत्की. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील नागोठणे येथील मीरानगर परिसरातील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोरील सर्व्हिस रस्ता गुरुवार बावीस मे रोजी सायंकाळच्या सुमारास खचला असून त्या ठिकाणी रात्री अपरात्री अपघात झाल्यास जबाबदार कोण, असा सवाल येथून प्रवास करणारे वाहनचालक करीत आहेत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाच्या कामाला थोडाफार प्रमाणात वेग आला असून नागोठणे परिसरातील काम हे निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप होत असून मुंबई गोवा महामार्गावर नागोठण्यातील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. यासाठी या पुलाच्या दोन्ही बाजूला सर्व्हिस रस्ता तयार करण्यात आला असून त्या दोन्ही रस्त्याचा वापर मुंबई व गोवा बाजूकडे जाणारी लहान, मोठी व अवजड वाहने वाहतुकीसाठी करत आहेत. त्यामधील गोवा बाजूकडे जाणाऱ्या सर्व्हिस रस्त्यावरील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर असलेला रस्ता गुरुवारी पडलेल्या अवकाळी पावसाने खचला आहे. या रस्त्यावर रात्री अपरात्री अपघात झाल्यास त्याला जबाबदार कोण, असा सवाल येथून प्रवास करणारे वाहनचालक करीत आहेत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.